आनंद
माझं नाव अशोक ज्ञानू पवार, वाघावचा मी आहे. अ, मी माझ्या गावचे उमेदवार संग्राम बाबा यांना उभं केलेलं आहे. त्यांचं काम चांगलं आहे. सामान्य सामान्य जनतेसाठी ते भरपूर झटतात. राजकारणापेक्षा ते समाजकारणाला जास्त महत्त्व देतात. त्यांनी आत्ता त्यांनी आतापर्यंत बऱ्याच गोरगरिबांची कामे केले. घरकुल योजना असेल, अ, शिधापत्रिकेची काही ऑनलाईन कामं होती ते केलेले आहेत. परत अ, कामगार योजना होत्या, बांधकाम कामगार योजना, ते चांगलं राबवलेलं आहे. आणि चष्मा वाटप झालेला आहे. आरोग्य शिबिर झालेलं आहे दोन तीन ठिकाणी आणि चष्मा वाटप त्यांनी केलेलं आहे, काठी वाटप केलेलं आहे. असं सामान्य माणसासाठी भरपूर कामं केलेली आहेत. असं त्या माणसाच्या माग पाठीमागं आमचं बऱ्यापैकी नव्वद टक्के गाव त्यांच्या मागं
कसा तुम्हाला प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचाराला बऱ्याच ठिकाणी चांगला प्रसाद स्वच्छ आणि भरपूर मिळतो आणि प्रत्येक माणसाच्या मनात ते रुजलेलं आहे.
आपल्या वाघाव गावचे उमेदवार संग्राम बाबा यांच्या माध्यमातून आजपर्यंत छत्री वाटप तसेच काठी वाटप वृद्ध माणसासनी, त्याच्यानंतर गावोगावी जाऊन त्यांनी वयस्कर माणसासनी, ज्यांना कोणाला दिसत नाही अशा माणसासनी चष्मा वाटप, चष्मे ते त्यांना त्यांचे फ्रेम असतील ते काय ते वाटप मोफत सगळे केलेलं आहे.
प्रेम असते.
त्याच्यानंतर त्यां त्यांनी तिथं पुढं जाऊन आणखीन प्रत्येक गावात रेशन कार्ड असेल, त्यांच्या काय अडीअडचणी असेल, असे प्रत्येक गावागावी जाऊन त्यांनी आता असा विकास केलेला आहे. जवळ सत्ता नसताना सत्ता असल्यानंतर अजून काय करता येईल त्याच्यासाठी बाबांना निवडून देणं हे गरजेचं आहे. आणि त्यांनी एवढंच नाही तर धार्मिक कामात म्हणजे वारकरी समाज असेल किंवा दुसरा अन्य कुठलेही सा हे असेल त्याच्यासाठी सुद्धा ते अतिशय मोठ्या भावनेनं पुढं जाऊन काम करण्याची त्यांची मोठी उमेद आहे. आणि त्या अशा माणसाला आपण पुढं जाऊन संरक्षण देऊन किंवा त्यांना निवडून देऊन आपण काम करून घेणं हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं योग्य असा निर्णय होईल अशी मी अपेक्षा करतो. रामकृष्ण हरी.
अजून कोण बोलणार आहे का? दादा बोलताय का?
अं, बाबा, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे? आता तुम्ही तळबीडमध्ये प्रचार करताय, काय लोकांचा रिस्पॉन्स आहे तुम्हाला या गावात?
अं, गेले तीन चार वर्ष झालं तळबीड गणातील लोकांसाठी काम करतोय. अगदी घरकुल संघर्ष मोर्चापासून बांधकाम कामगार नोंदणी असेल, रेशनिंगची कामं असेल, त्याचबरोबर इतर ज्या अं, शासकीय योजना आहेत त्या सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं मी प्रामाणिकपणे काम करतोय. आणि लोकांच्यातूनच माझ्या उमेदवाराची मागणी झाल्यामुळं मी तळबीड पंचायत समिती गणासाठी उभा आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे. लोकांचं मत तरी चांगलं आहे. मतदानाचं सात तारखेला बघू आपण, परंतु आता लोकांचं मत तरी माझ्याविषयी चांगलं आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये लोकांसाठी असंच अविरतपणे काम करण्याचा माझा मानस आहे. आणि लोकांनी जर चांगला कौल दिला तर अगदी महाराष्ट्रामध्ये आदर्श पंचायत समितीचा सदस्य कशा प्रकारे काम करतो किंवा पंचायत समितीचा गण कसा आदर्श करता येईल, जसं वाघाव मी आदर्श गाव केलं तसं आदर्श पंचायत समिती गण करण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
तुम्ही लोकसभा सरपंच आहात आता विद्यमान आहात, काँग्रेसची तुम्हाला साथ आहे. याच्या अगोदर पण तुम्ही बऱ्याच अशा पद्धतीने कामं केलेली आहेत, परंतु ज्यावेळेला तुम्ही निवडून जाल त्यावेळेला काय विजन ठेवून तुम्ही काम करा जेणेकरून जनतेला त्याचा फायदा होईल?
आता प्रामुख्यानं विजन काय तर अ, सरकारी ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा, त्या अगदी इंग्रजी माध्यमांच्या तोडीस तोड करण्याचा माझा मानस आहे. म्हणजे आता बघितलं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमात ज्यावेळी घालावं लागतं त्यावेळी किमान एक लाख रुपये वर्षाला खर्च आहे. पंचवीस तीस हजार रुपये फी असते, ट्रॅव्हलिंग चालू असतो, बाकीचा खर्च असतोय, हे लोकांना परवडत नाही. परंतु मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून लोक नाईलाज तो घालतात, परंतु ते इंग्रजी माध्यमांना घालायला घालायला लागू नये अशा प्रकारच्या शाळा आम्ही करण्याचा मानस आहे आमचा. म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांना कुठेही आपण कमी पडणार नाही, ह्या प्रकारच्या शाळा शासकीय माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे. त्यानंतर आरोग्य उपकेंद्र म्हणजे सरकारी दवाखाने आहेत ते अद्ययावत केले पाहिजेत. अगदी ग्रामीण भागातील लोकांचं एखादं ऑपरेशन असेल, लहान मुलांचं जर एखादा दवाखाना असेल, महिलांचा दवाखाना असेल तर लाख दोन लाख रुपये त्या दवाखान्यामध्ये जातात, ते जाऊ नये म्हणजे कुटुंबाचं कुठेतरी आर्थिक नुकसान होई होऊ नये यासाठी दर्जेदार आरोग्य सेवा देण्याचा आमचा मानस आहे. ह्या गोष्टीच्या माध्यमातून आम्हाला काम करायचं आहे.
धन्यवाद.